निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूम भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपिंग या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्याण्णव साखोरेतली जी घटना आहे त्या विद्यार्थिनीवरच अत्याचार झाल्यामुळे तिला आत्महत्या करावी लागली ही अतिशय धक्कादायक आणि शुक्लेशदायक घटना आहे या घटनेच्या पाठीमागे जी जी आता कारण आता माहिती समोर येते यामध्ये एक प्रकारची दहशत ज्या भागामध्ये काही लोकांनी निर्माण केली होती आणि त्यामुळे सहा महिन्यापूर्वी अशी जी घटना घडली पण केवळ त्या लोकांना ग्रामपंचायतीमध्ये बोलावलं काहीतरी आरोपी कोण लेखी घेतलं तर तेच आरोपी याच्यामध्ये कोण आहे म्हणजे राजकीय आश्रय मिळाल्यानंतर माणसं काय करू शकतात याचंही उत्तम उदाहरण आहे तर या सगळ्या प्रकारामध्ये जे आरोपी आज अटक करण्यात आलेले आहेत कारवाई संपलेली नाही आहे त्यांना राजकीय आश्रय कोणाचा आहे कोण यांच्या पाठीमागे आहे या सगळ्या आता चौकशी शांती पुढे आलं पाहिजे केवळ आरोपी पकडले म्हणजे आता आमचं समाधान नाही आहे यांना अशा गोष्टी प्रवृत्त करताना त्यांना जे पाठबळ मिळालं आहे पार असे पाठबळ देणाऱ्यांच्यावर तुम्ही सुद्धा कारवाई झाली पाहिजे आपली बाकी अशा घटनांमध्ये फास्ट्रॅकमध्ये असे खटले चालू आहेत लवकर शिक्षा झाली तर कुठेतरी अशा गुन्हेगारांवर पाय लागेल लागायचं नाही मी स्वतः मान्य गृहमंत्री मोदयांना उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की अशा गुन्ह्यांमध्ये ताबडतोब फास्ट्रॅक न्यायालयापुढे एक प्रकरण केलं पाहिजे विशेष सरकारी वकिलाची नेमणूक झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आपण करणार आहोत आणि याच्यामध्ये तपासामध्ये किंवा घटना तेरा दिवसाच्या नंतरही गुन्हा दाखल होत नाही हे अतिशय गंभीर आहे ना आणि दुःखद घटना घडल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांना आईला पोलीस स्टेशनला बारा बारा तास थांबावं जाऊन जबाब घेण्यासाठी हे तर आणखी धक्कादायक याचा अर्थ पोलिसांवर कोणाला दबाव आहे का म्हणून म्हटलं की राजकीय आश्रयांना मिळत गेला याचा परिणाम या भागातील लोक पालकांच्यामध्ये दहशत आहे की आता मुली शाळेत पाठवायचे की नाही कारण चार किलोमीटर शाळा आहे शाळेत जाणारे लोक वाडीवासत्यावर राहतात वाडीवास्त्याला जोडणारे रस्ते व्यवस्थित नाही आहेत वाळू माफ्या झालेला आहे ते या भागामध्ये म्हणजे आम्ही वाळू कारवाई करतो म्हणून काही लोकांना पोटतो म्हणजे वाळू माफ्याच्या कारवाईच्या कारवाईसाठी कारवाई, कारवाई आम्ही करतो त्याला समर्थन देण्यापेक्षा की वाळू माफ्यावर कारवाई करतो म्हणून आमची टीका होते आता हे जर यांच्या यांना जर असा प्रकारचा अभिप्रेत असेल आता ही सगळे दहशत वाळूची वाळू माफ्यांची तर आपण मुडीत काढलीच आहे परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही थोडेफार मागच्या काही करत असतील तर त्यात सुद्धा बंदोबस्त करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत सर पीडित कुटुंबाला शासनाकडून काही मदत मिळू शकते का नाही आता आजच त्या संदर्भात मी आपले जे पोलीस अधिकारी आहेत अधिकारी आहेत त्यांना सूचना देतोय एक प्रचलित धोरणाप्रमाणे काय मदत करू शकतो की आपण आपण ती देतोच आहे त्याला काय आचारसंहिता संबंध नाही वर्णाभाव मग काय द्यायचं आपल्याला अधिकची मदत मग देता येईल का आचारसंहितेमध्ये अडचण नको म्हणून त्यासाठी मग नसेल तर आणखी माडी मदत करू आपण त्याच्यामध्ये